M P S C राज्यसेवा CSAT परीक्षा दोन हजार एकोणावीसला जी झाली होती त्यामध्ये विचारलेला प्रश्न बघा. घाई असल्याने असिफा आणि अजिता उतरण्यासाठी सतत सरकत्या जिन्यावरून उतरत आहेत. जमिनीवर पोहोचण्यासाठी असिफा व अजिता अनुक्रमे चाळीस आणि साठ पायऱ्या उतरतात. ज्या वेळात अजिता तीन पायऱ्या उतरते तेवढ्याच वेळात असिफा एक पायरी उतरते. जिना सरकत नसेल तर प्रत्येकीला उतराव्या लागणाऱ्या एकूण पायऱ्यांची संख्या विचारलेली आहे. तर बघा आप-, आणि हे एक गणित आहे आणि हे जर तुम्हाला कन्सेप्ट नाही समजलं तर अजून एक तुमच्यासाठी सेम गणित घेऊन आलेलं आहे. तर बघा, पहिले मी शॉर्ट ट्रिक समजून सांगतो तुम्हाला की दोन्ही गणिताला शॉर्ट ट्रिक कशा लागणार आणि काय आहे ह्याच्या मागचं लॉजिक ते नंतर शिकणार आहोत, कारण की मला माहिती आहे की तुम्हाला तुमच्याजवळ वेळ नाही आहे काही गोष्टी शिकून घ्यायला. ठीक आहे, बेसिकपासून. तर तुम्हाला पहिले शॉर्ट ट्रिक जे तुमच्या डोक्याचं वेळ वाचवेल. तर सर्वप्रथम असिफा आणि अजिता, मी लिहितो असिफा अजिता. ठीक आहे, ह्या दोघी जणी आहेत. पहिली तर एकीने किती पायरी उचल उतरली, तर आसिफाने उतरली चाळीस, ठीक आहे, आणि अजिता उतरते साठ. ठीक आहे, आणि त्यानंतर ज्या वेळात अजिता तीन पायऱ्या उतरते, म्हणजे अजिता तीन पायऱ्या उतरत आहे आणि तेवढ्याच वेळात कोण विचार असिफा एक पायरी उतरत आहे. ठीक आहे, ह्याला शॉर्ट ट्रिक काय बघा, एकूण अंतर, एकूण अंतर काय असणार आहे, म्हणजे एकूण दोन्ही संख्यांच्या ज्या पाया उत म्हणजे हे जे पायऱ्या आहेत उतरणाऱ्या, ह्या दोघींना पण समान असणार आहे. मग मी काय करणार, चाळीस पायऱ्या आसिफाच्या प्लस इकडे मी बरोबर लिहून घेतो साठ पायऱ्या अजिताच्या प्लस, आता ह्या ज्या पायऱ्या आहेत ह्याला शॉर्ट ट्रिक काय, तर ह्याच्या पायऱ्या आसिफाची पायरी टोटल चाळीस भागीला एक करायचं आणि अजिताची पायरी साठ छेदामध्ये तीन. ही जर दोन्ही उत्तर दोन्ही साईडचे उत्तर समान येत असतील तर तुमच्या तेवढ्याच पायऱ्या आहे. बघा याचं उत्तर येईल चाळीस अधिक चाळीस किती होईल ऐंशी, इकडे इथे वीस येतील, साठ प्लस वीस ऐंशी. तर अशा कंडिशनमध्ये याचं उत्तर काय असणार आहे एकशे वीस, जर हे समान येत असेल तर. ठीक आहे, ह्याला मल्टिप्लाय बाय एक फॅक्टर असतो. ठीक आहे, हा फॅक्टर काहीतरी असू शकतो, मी इथे टी लिहिला चुकून, एक्स लिहा, कोणता तरी एक फॅक्टर आहे. ठीक आहे, त्याचा कन्सेप्ट मी नंतर समजून सांगेल. हे शॉर्ट ट्रिकसाठी तुम्ही समजून घ्या की एक फॅक्टर असतो. ह्या कंडिशनमध्ये हा एक पण असू शकतो, दोन पण असू शकतो, दीड पण असू शकतो, तीन, चार, पाच, दहा, कोणती एक फिगर असू शकते. पण आपण काय केलं, सुरुवातीला ट्राय करून बघितलं की हा फॅक्टर न कन्सिडर करता, म्हणजे जर हे एल एच एस म्हणजे डावी बाजू बरोबर उजवी बाजू आली तर तुमचं तेच उत्तर असणार आहे. ठीक आहे, हे तर आलं ऐंशी पायऱ्या. दुसरं गणित बघा काय दिलेलं आहे, सोना आणि मोना उतरत आहे, सोना आणि मोना. ठीक आहे, आता मी डायरेक्ट लिहितो. येणे सोना किती पायऱ्या उतरली? नव्वद. आणि मोना किती पायऱ्या उतरत आहे? ऐंशी. अधिक अधिक सोनाच्या पायऱ्या नव्वद, मोनाच्या पायऱ्या ऐंशी, छेदामध्ये छेदामध्ये किती आहे? जेवढ्या वेळात सोना तीन पायऱ्या उतरते, जेवढ्या वेळात सोना तीन पायऱ्या उतरते तेवढ्याच वेळात मोना दोन पायऱ्या उतरते. इथे किती येईल? तीस. नव्वद प्लस तीस एकशे वीस होतात. इकडे पण बघा एकशे वीस येतात का? इथे चाळीस आले, हे एकशे वीस. जर ह्या दोन्ही कंडिशन फुलफिल होत असेल तर तुमचं उत्तर काय असणार आहे? एकूण पायऱ्या असतील एकशे वीस. ही झाली शॉर्ट ट्रिक. आता शॉर्ट ट्रिक तुम्हाला माहिती आहे काही दिवस तुमच्या लक्षात राहील, पण त्याच्यानंतर तुमच्या डोक्यातून उडून जाईल. त्याच्यामुळे कन्सेप्ट समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि कन्सेप्ट काय आहे ते आपण शिकणार आहोत. त्याला आता दहा पंधरा मिनिटंसुद्धा लागू शकतात. तर बघा, गणित आहे, गणिताला कन्सेप्ट शॉर्ट ट्रिकपेक्षा मी तर सांगेल की तुम्ही कन्सेप्टच्या मागे लागा. कारण काय, शॉर्ट ट्रिक फक्त तुम्ही फास्ट कॅल्क्युलेशन कसं केलं आहे ह्याच्यावरती डिपेंड राहते. शेवटी मी ते जे करून दाखवणार आहे त्याच्या मागचा कन्सेप्ट तोच राहणार आहे. बघा, पहिल्या कंडिशनमध्ये पहिले तर कन्सेप्ट समजून घेऊ. ठीक आहे, कन्सेप्च्युअल की होतंय काय ह्या गणितामध्ये. पहिले गणित समजून नाही घेतलं तर काय अर्थ त्याला. ठीक आहे, असं काहीतरी आहे. ठीक आहे, ह्या सरकता जिना, तुम्ही मॉलला गेला असाल किंवा कुठेतरी स्टेशन बिशनला जर गेलं असेल तर काही काही ठिकाणी काय असतं, सरकता जिना. सरकता जिना म्हणजे एस्केलेटर म्हणतात, एस्केलेटर इंग्लिशमध्ये त्याला एस्केलेटर म्हणतात. ठीक आहे, हा एस्केलेटर असतो म्हणजे तुम्ही काय जर वरती जात असाल किंवा खाली उतरत असाल तर ह्या एकतर वरती जाईल किंवा खाली येईल. मग जर तुम्ही ह्याच्यावरती पाय ठेवला समजा वरती जाताना आणि ते वरती जात आहेत तर तुम्ही बिना पाय चालवता सुद्धा ते तिथपर्यंत पोहोचतात. किंवा तुम्ही स्वतःहून एक दोन तीन पायऱ्या वरती गेलात तरी तुम्ही वरती पोहोचून जातात. सेम तसंच खाली जर जाणारी लिफ्ट असेल, लिफ्ट म्हणतो, एस्केलेटर असेल, सरकता जिना असेल तर त्यावरतीही सेम तुम्ही तुमचा जर पाय ठेवला तर तुम्ही ऑटोमॅटिक खाली उतराल. पण जर तुम्ही चालत चालत पायऱ्या गेलात तरीसुद्धा तुम्ही खाली उतराल, फक्त थोडं लवकर उतराल. मग आता होतंय काय, कन्सेप्ट होते काय ह्याच्यामध्ये बघा. आता एक एक मी पायरी काढून दाखवतो की होतंय काय ह्याच्या मागे बॅकग्राऊंडला तुम्हाला थोडासा अंदाज यावा म्हणून काहीतरी काढावं लागेल. ठीक आहे, आता काय दिलेलं आहे की एखादी व्यक्ती आहे, ती काय करत आहे, ह्या पायऱ्यावरनं उतरत आहे. आता हा सरकता जिना आहे, ठीक आहे, सरकता जिना आहे. मग सरकत्या जिन्यावरती एक पाय ठेवला तर पायरी कुठेतरी हे जे आहे ना, हे सरकता जिना मागच्या साईडने जाऊन परत ते फोल्ड होऊन परत येत राहतं. ठीक आहे, त्या पायऱ्या येत राहतात कंटिन्यू. मग हा जर जोपर्यंत तुम्ही इथे ठेवाल तर ही बाजू इथे नाही राहता थोडंसं पुढे जाईल. कारण काय की ह्याच्यातले जे हे आहे पायरी आहे ती फोल्ड होऊन पुढे जाणार आहे, ती फोल्ड होऊन पुढे जाणार आहे. ठीक आहे, ती फोल्ड होऊन पुढे जाणार आहे. सेम तसंच तुम्ही दुसऱ्या पायरीपर्यंत गेलात तर ती पुढे पुढे फोल्ड होणार आहे, तिसऱ्या पायरीपर्यंत गेलात तर ती फोल्ड होणार आहे, असं होत राहणार आहे. मग ह्याला काहीतरी वेग आहे, तुमचा वेग तर दिलेला आहे ते तीन पायऱ्या आणि एक पायरीचे की तुम्ही एक पायरी उतरता. मग त्या कंडिशनमध्ये पण एस्केलेटर, एस्केलेटरला पण स्वतःचा काय आहे, वेग आहे, स्वतःचा काय आहे, वेग आहे.
जर मी म्हटलं की आसिफा आणि अजिता किती पायऱ्या उतरल्यात, आसिफा उतरली चाळीस पायऱ्या आणि अजिता उरली उतरली साठ पायऱ्या. तर जर आता ही काय करत आहे, अजिता तीन पायऱ्या उतरते, म्हणजे अजिताच्या पायऱ्या जास्त उतरून झाल्या असतील कारण की तिला वेळ कमी भेटला. थोडासा लॉजिकली विचार करा. आता जर तुम्ही फास्ट पायऱ्या उतरत आहात, तुम्ही जर पहिल्या ह्याच्यावरती पाय ठेवला ना, तुम्ही सरळ खाली येऊ शकता. ठीक आहे, सरळ खाली येऊ शकता बिना एक पायरी उतरता, किंवा तुम्ही एखाद दुसरी पायरी उतरू शकता. पण जर तुम्ही ठरवलं की मला आता फास्ट उतरायचं, त्या कंडिशनमध्ये तुम्ही काय कराल, एक पायरी, दोन पायरी, तीन पायरी उतराल, तोपर्यंत कदाचित लिफ्ट खाली जाईल, सॉरी एस्केलेटर खाली जाईल किंवा तुम्ही तसं खाली याल. आता ही जी ही ज्या पायऱ्या आहेत यांच्या साठ आहे, म्हणजे हे कुठल्या तरी चौथ्या पाचव्या फ्लोअरवरती जात आहेत मला असं वाटतं डायरेक्टच पहिल्या याच्यावरनं, म्हणजे पहिल्या याच्यावरती लावलं आणि ते खूप वरती आहे असं, म्हणजे डोंगरच चढत आहे एक प्रकारे. साठ पायऱ्या म्हणजे होऊ शकतो. आता मला काही लॉजिकली समजलं नाही ते एवढं मोठं देण्याचं कारण, पण त्यांनी दिलं आहे. पण त्याच्या मागचं उद्देश काय की ह्याने असिफा आहे समजा, असिफा जोपर्यंत चाळीस पायऱ्या उतरली, ठीक आहे, त्याच्या मागे पण हे ज्या पायऱ्या आहेत त्या पुढे गेल्यात. ठीक आहे, हे म्हणजे हिने एक पायरी उतर पायरी उतरली, दुसरी पायरी उतरपर्यंत इकडच्या पायऱ्या ह्या पुढे जात गेल्या, ह्या पायऱ्या काय होत गेल्या, पुढे जात गेल्या. कारण काय होत आहे की अजिता जोपर्यंत ती तीन फ्लोअरचा उतरत आहे, म्हणजे तीन पायऱ्या उतरत आहे, अजिता जोपर्यंत इथे पोहोचत आहे तर आसिफा काय करत आहे, एकच पायरी उतरत आहे. सेम तसंच अजि अजिता परत पुढचे तीन पायऱ्या उतरेल, इथपर्यंत पोहोचेल, तोपर्यंत आसिफा इथून फक्त इथे जाईल. कुठून इथं, इथून होती फक्त इथे जाईल. ठीक आहे, कोण जाईल, आसिफा. म्हणजे ह्याचे जे एस्केलेटर आहे ते तर काही थांबणार नाही आहे, म्हणजे ह्याचा जो वेग आहे तो काही थांबणार नाही आहे, शिड्या कंटिन्यू जातच राहणार आहे. मग तुम्ही काय म्हणू शकता की ह्या दोघांनी जेवढ्या शिड्या उतरल्या असतील प्लस एस्केलेटरने, एस्केलेटर जेवढ्या शिड्या मागे घेऊन गेलाय, ठीक आहे, मागे पुढे कुठेतरी घेऊन गेलाय तो, ठीक आहे, तर तो ते जे काही अंतर असणार आहे ते दोन्ही केसमध्ये समान असणार आहे. हे जे पायऱ्या उतरत आहे हे एक प्रकारचं अंतर आहे आणि दोन्ही साईडला ते अंतर समान असणार आहे. कोणासाठी, आसिफासाठी आणि अजितासाठी, दोघांसाठी हे अंतर समानच राहणार आहे, पण वेळ वेगवेगळा आहे. मग अंतर समान आहे तर अंतर कसं ग्राह्य धरणार आपण, तर पहिल्या कंडिशनमध्ये आसिफाचं उदाहरण घेऊया. आसिफाचं उदाहरण घेतलं, आता हे मिटून टाकतो मी, हे जर थोडं थोडंसं कळालं असेल तुम्हाला वरचा भाग, ठीक आहे. इथे मी एस्केलेटरचा वेग मी ई मानतो इथे की ई वेग आहे त्याला, ठीक आहे. आसिफासाठी घेत आहे आणि अजितासाठी.
आता वेग भेटलाय तुम्हाला, वेग भेटलाय किती? ज्यावेळेस अजिता तीन पायऱ्या उतरते त्यावेळेस असिफा एक पायरी उतरत आहे. मग आपण हे जे वेग आहे असं समजू शकतो की यांचा इंडिव्हिज्युअल वेग आहे. मग हा ए एक्स आणि तीन एक्स अशा प्रकारे ग्राह्य धरूया की त्यांचा वेग कसा असेल, असिफाचा एक्स असेल आणि अजिताचा तीन एक्स असेल. काही पण वेग असू शकतो, मीटर, सेकंद, किलोमीटर, मिनिट, काही पण असू शकतो, आपल्याला आयडिया नाही त्याची. ठीक आहे, एस्केलेटरला पण स्वतःचा वेग आहे, प्रत्येक सेकंदाला असणार, ऑब्व्हियसली सेकंदालाच लिफ्ट कुठेतरी जात असणार. असं समजूया की मीटर पर सेकंद असू शकतो किंवा पायरी पर सेकंद असेल. पायरी पर सेकंद म्हणजे किती पायऱ्या जातात आपल्याला आयडिया नाही, किंवा दोन तीन पायऱ्या दोन तीन सेकंदाला एखादी पायरी जात असेल, आपल्याला काहीच आयडिया नाही. आपल्याला काय दिलेलं आहे, इथे वेग दिलेला आहे आणि इथे दिलेला आहे तीन एक्स. आता पहिले बघा, ज्यावेळेस आसिफा चाळीस पायऱ्या उतरते, इथे अंतर घेऊया आसिफासाठी, आसिफाने उतरले चाळीस पायऱ्या, ठीक आहे, त्यावेळेस अजिताने साठ पायऱ्या उतरल्या. बघा आसिफासाठी चाळीस पायऱ्या आहेत प्लस आता जोपर्यंत आसिफाचं एस्केलेटर खाली जात आहे चाळीस पायऱ्याने, तोपर्यंत हिचं एस्केलेटर जास्त वेळ मागे जाणार आहे, म्हणजे हिला जास्त पायऱ्या मागे स्किप झाल्या असणार आहे. म्हणजे मी म्हटलं की मी एकच पायरी उतरलो तर उरलेल्या सगळ्या ज्या पायऱ्या आहेत त्या सगळ्या पायऱ्या एस्केलेटरने चालल्या असतील, पण हिने काय केलं, चाळीसच पायऱ्या चढल्या. म्हणजे हिच्या ज्या पायऱ्या असणार आहेत त्या कशा असणार आहेत, एस्केलेटरचा वेग एकूण अंतर, अंतर काय असतं बघा, अंतर म्हणजे काय, अंतर म्हणजे काय, वेग गुणिला वेळ, वेग गुणिला वेळ. आता पहिले तर तुम्हाला चाळीस पायऱ्या गेल्यात, पहिले ह्या साईडच्या ही जी लिफ्ट आहे, ही जी लिफ्ट आहे ह्या साईडचं तर तुम्हाला अंतर भेटलं की हिने चाळीस पायऱ्या चालल्या, ठीक आहे. मागे ज्या शिड्या किंवा पायऱ्या गेल्या आहेत त्याचं आपल्याला अंतर माहिती नाही. मग बघा अंतर काय, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. मग मी काय म्हटलं की हिला एस्केलेटरचा वेग आहे, आता हा ह्याचा स्वतःचा वेगाने चाळीस पायऱ्या चढली तर एस्केलेटर स्वतःच्या वेगाने जात आहे आणि त्याला वेळ किती लागला आता मला माहिती नाही. मी मानतो की इथे टी वन वेळ लागला असेल, कारण काय आहे ती उशिरा पोहोचली असणार आहे, ऑब्व्हियसली तिने चाळीसच पायऱ्या चढल्या. आणि इथे बघा अजिता साठ पायऱ्या उतरली आहे, अजिता साठ पायऱ्या उतरली आहे. आता दोन्ही कंडिशनमध्ये पायऱ्या किंवा अंतर हे काय असणार आहे, समान आहे. मग काय होईल, एस्केलेटरचा वेग, एस्केलेटरचा वेग गुणिला वेळ, हा वेग गुणिला वेळ आहे. आता इथे बघा एस्केलेटरचा वेग, एस्केलेटरचा वेग दोन्ही कंडिशनमध्ये समान राहणार आहे, पण वेळ कसा असू शकतो, दोघांचा वेगवेगळा असू शकतो. कारण काय आहे, ही जर साठ पायऱ्या उतरते तर ही लवकर उतरू शकते. मग मी इथे लिहिलं की टी टू तिला वेळ लागणार आहे.
आता हे काय झाले, दोन व्हेरिएबल भेटले तुम्हाला. इथे एस्केलेटरचाही वेग माहिती नाही आणि टाईमही माहीत नाही, पण आपल्याला काय माहिती आहे, वेळ बरोबर काय असतं, वेळ बरोबर असतं अंतर भागीला वेग. थोडंसं डोके खाऊ गणित आहे, पण कन्सेप्ट समजला तर तुमच्या डोक्यात म्हणजे लाईफ टाईम हा कधी विसरणार नाही अशा प्रकारचा कन्सेप्ट आहे. तर वेळ बरोबर काय असतं, वेळ बरोबर आता इथून टी काढूया आपण, वेळ बरोबर असतं अंतर भागीला वेग. बघा आपल्याला काय माहिती आहे, आता आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेस ज्या वेळेस असिफा इथून खालपर्यंत उतरते तोपर्यंत ती चाळीस पायऱ्या चढते. किती पायऱ्या उतरते, चाळीस पायऱ्या उतरते. मग हा जो चाळीस पायऱ्या उतरायला लागलेला वेळ आणि एस्केलेटरला मागे जायला, पूर्ण पायऱ्या मागे घेऊन जायला लागलेला वेळ, हा काय म्हणू शकतो मी, समान असणार आहे, समान असणार आहे. म्हणजे एस्केलेटर सॉरी असिफाने ज्या चाळीस पायऱ्या चढल्यात, सॉरी खाली उतरल्यात, त्याचा वेळ त्याचा वेळ अंतर त्याचा अंतर जेवढं हिने अंतर कापलं भागीला असिफाचा वेग, असिफाचा वेग किती आहे, एक्स. ठीक आहे. सेम तसंच अजितासाठी, अजितासाठी वेळ काय असू शकते, हा झाला टी वन. ठीक आहे. टी टू काय होईल की आसिफ अजिताने ज्या वेळेस साठ पायऱ्या खाली उतरली अजिता, त्यावेळेस इथून पण सीड्या ज्या पूर्ण मागे गेल्या असतील त्या किती असणार आहे किंवा त्याला किती वेळ लागणार असणार आहे की जेवढा अजिताला साठ पायऱ्या उतरायला लागला तेवढाच वेळ अज ह्या ज्या एस्केलेटर आहे, ह्या ज्या सरकता जिना आहे यांना वेळ लागला असणार आहे. मग या सरकत्या जिन्याला किती वेळ लागला असणार आहे, जेवढ्या वेळात किती अंतर पार केलंय त्यांनी, साठ अंतर पार केलंय आणि अजिताचा वेग जो होता त्याला तेवढा वेळ लागणार असणार आहे. याला किती वेळ लागेल, अजिताला मी जर म्हटलं की वेळ काढा अजिताचा, तर एकूण पायऱ्या उतरल्यात साठ भागीला तीन एक्स, हे झालं त्याचा वेळ. ठीक आहे, ही झाली त्याची वेळ. सेम तसंच आसिफाचं सांगितलं तर एकूण अंतर म्हणजे एकूण पायऱ्या भागीला वेग, ही काय झाली, ही झाली त्याची वेळ, ही झाला सॉरी हा काय झाला वेळ, ही झाली वेळ टी टू, इथं टी वन टी टू. मग आता किंमत ठेवूया आपण, फक्त किंमत ठेवूया टी वन आणि टी टूची, टी वन आणि टी टू, चाळीस अधिक ई गुणिला टी वन किती होता, चाळीस छेदामध्ये एक्स, चाळीस छेदामध्ये एक्स बरोबर साठ अधिक ई, ई जशाला तसा गुणिला साठ छेदामध्ये तीन एक्स. मग याने भाग देऊया, किती येईल बघा, हा एक्स जो आहे जाऊ द्या, हा चाळीस जो आहे आपण तिकडे पाठवूया. चाळीस म्हणजे साठातून चाळीस वजा केले तर किती राहतील, ते राहतील तेवढे राहतील. इथे परत भाग देऊया, वीस. ठीक आहे, हा झाला किती? ई गुणिला वीस छेदामध्ये एक्स, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की ई गुणिला वीस छेदामध्ये एक्स. ठीक आहे, हा पार्ट राहिला आहे. आता हा जो पूर्ण पार्ट राहिला आहे तो इकडे घेऊन टाकू. मग इथे ई छेदामध्ये एक्स गुणिला चाळीस वजा ई गुणिला वीस छेदामध्ये एक्स. ठीक आहे, मग इथे किती राहिलं तर तुम्ही म्हणाल की इथे राहिलं वीस. ह्याच्यामध्ये वजाबाकी केली तर किती येणार आहे? ई छेदामध्ये एक्स गुणिला चाळीसमधनं वीस वजा केले तर वीस राहतात. मग ई छेदामध्ये एक्स बरोबर काय येणार आहे? हा वीस जसा होता तसा हा वीस इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला तर हा भागाकारात जात असतो. ठीक आहे, तिकडे पाठवला तर हा भागाकारात जात असतो, भागीला वीस म्हणजे काय येणार आहे? एक. ई छेदामध्ये एक्स बरोबर किती येणार आहे? एक. मग ह्याच्यामध्ये किंमत ठेवूया, कशामध्ये? तर ह्या गणितामध्ये किंमत ठेवूया, म्हणजे काय येईल? चाळीस अधिक ई छेदामध्ये एक्स म्हणजे किती? एक अधिक चाळीस प्लस साठ ई छेदामध्ये एक्स म्हणजे किती? सॉरी, is equal to येईल, is equal to साठ छेदामध्ये तीन, कारण की ई छेदामध्ये एक्स बरोबर काय असतं, किंवा इथे हे जो आहे हे पण डायरेक्ट लिहू शकता तुम्ही, ई छेदामध्ये एक्स म्हणजे किती? एक अधिक वीस. मग हे ऐंशी आणि हे ऐंशी, आपलं उत्तर काय येणार आहे शेवटी? एक ऐंशीच येणार आहे. तर त्या ज्या पायऱ्या असणार आहे त्या किती असणार आहे? तर ऐंशी पायऱ्या असणार आहे. सेम तसंच आता खालच्याला लावून बघा आपण ते कन्सेप्ट काय आहे, सोना आणि मोना, सोना और मोना, सोना का मोना. पायऱ्या घेऊ, अंतर, वेग घेऊ. वेग किती आहे? तीन एक्स सोना आणि दोन एक्स मोना. अंतर किंवा पायरी नव्वद आणि ऐंशी. ठीक आहे, आता दोन्ही अंतर समान असणार आहे. पहिले अंतर हा चालला सोना, ठीक आहे, सोनाने काय केलं, मग त्याला वेळ लागणार आहे E one T one is equal to ऐंशी. हे जे अंतर असणार आहे किंवा एकूण शिड्या ह्या समान राहणार आहे ई गुणिला टी टू. ई काय आहे इथे? एस्केलेटरचा वेग आहे, एस्केलेटरचा वेग आहे. मग इथे नव्वद अधिक ई गुणिला टी वन किती आहे, तर तुम्ही काय म्हणाल टी वन म्हणजे किती वेळ लागला त्याला, तर नव्वद पायऱ्या उतरायला जेवढ्या वेगाने तो खाली उतरलाय तेवढाच वेळ त्याला नव्वद सॉरी एस्केलेटरला मागच्या पायऱ्या जायला लागला. सेम तसंच याला ऐंशी पायऱ्या उतरायला जेवढा वेळ लागला, किती वेळ लागला असणार आहे ऐंशी पायऱ्या उतरायला दोन एक्सच्या स्पीडने जे काही वेग वेळ लागलाय तेवढाच वेळ एस्केलेटरला लागणार आहे. मग अंतर सॉरी वेग गुणिला वेळ हे आहे अंतराचं सूत्र, हे एकूण अंतर. तर त्याच्या पायऱ्या किती होणार आहे? इथे येईल तीस, इथे किती येईल चाळीस. मग बघा इथे नव्वद, हा जो ऐंशी आहे तिकडे पाठवला तर इथे दहा येईल, प्लस ई छेदामध्ये एक्स गुणिला तीस, इथे किती राहील ई छेदामध्ये एक्स गुणिला चाळीस. मग इथे दहा होते, हा जो आहे हा पार्ट तिकडे पाठवला तर किती येईल ई छेदामध्ये एक्स गुणिला चाळीस वजा तीस गुणिला ई छेदामध्ये एक्स येतो. मग हा चाळीसमधनं तीस गेला तर किती राहील दहा. हा गुणाकारातला दहा तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, म्हणजे ई छेदामध्ये एक्स बरोबर किती आलेला आहे एक. आता हा एक येत आहे म्हणूनच ते आपलं जे शॉर्ट ट्रिक होती ती काम करून गेली. कारण काय की डायरेक्ट आपण एक्सची ई छेदामध्ये एक्स ह्याची जी किंमत टाकली आपण डायरेक्ट नव्वद छेदामध्ये त्यांचा प वेग टाकला आणि ह्याच्या छेदामध्ये डायरेक्ट दोन टाकल्यामुळे ते उत्तर आलेलं आहे. ई छेदामध्ये एक्स याची जर किंमत वेगळी आली तर तुमचं उत्तरसुद्धा चेंज होईल. आता ह्याची किंमत जर आपण ह्याच्यामध्ये डायरेक्ट ठेवली तर काय उत्तर येणार आहे बघा, नव्वद अधिक ई छेदामध्ये एक्स ई गुणिला तीस छेदामध्ये एक्स बरोबर किती आहे ऐंशी अधिक ई छेदामध्ये एक्स गुणिला चाळीस. मग इथे ई छेदामध्ये एक्स बरोबर एक, ई छेदामध्ये एक्स बरोबर एक, नव्वद अधिक तीस किती होतात एकशे वीस आणि ऐंशी अधिक चाळीस किती होतात एकशे वीस. तर दोन्ही कंडिशनमध्ये हे उत्तर एकशे वीसच येत आहे. तुम्ही कुठल्याही एक साईड करून ते उत्तर काढू शकला असता. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.